पंधरा वर्षांपूर्वी देशातील पहिल्या आधारधारक होण्याचा मान मिळालेल्या रंजना सोनवणे आजही मोलमजुरी करून आपले जीवन व्यतीत करत आहेत. आधारसारख्या योजनाचे देशातील पहिल्या लाभार्थी होऊनही त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ तब्बल योजना सुरू झाल्यानंतर नऊ महिन्यानंतर उशिराने मिळाला. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार दहाला देशाचे दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि तत्कालीन काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या उपस्थितीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील टेंभली या गावी आधार योजनेचा शुभारंभ झाला होता. यावेळी देशातील पहिल्या आधार कार्ड धारक होण्याचा मान टेंभली गावच्या रहिवाशी रंजना सोनवणे यांना मिळाला. आधारच्या याच व्यासपीठावरून रंजना सोनवणे यांच्या समवेत तब्बल दहा लोकांना आधार कार्ड देऊन या योजनेचा मोठा गाजावाजा करण्यात आला होता. आजही कुडाच्या साध्या घरात तुटपुंज्या व्यवस्थेत जीवन व्यतीत करणाऱ्या रंजना सोनवणे यांना आधारमुळे कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळालेला नाही. विशेष म्हणजे रंजना सोनवणे यांच्या घराला आजही विद्युत जोडणी नाही. त्यामुळे शेजाऱ्यांकडून लाईट कनेक्शन घेऊन त्यांना आपल्या घरात विद्युत प्रकाश आणावा लागतो. गेल्या पंधरा वर्षात शासनाकडून उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन आणि बांधकाम कामगारांसाठीच्या योजनेतून भाड्याच्या लाभाव्यतिरिक्त कुठल्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यांच्या मुलांना शासनाकडून घरकुल तर मंजूर झाले, मात्र साधन साहित्याचा अभाव आणि येणाऱ्या हप्त्यांच्या अडसरीमुळे मुलाचे घरही अपूर्ण असल्याचे रंजना सोनवणे सांगतात. त्यामुळेच देशातील पहिल्या आधारधारकाची ही अवस्था असेल तर इतरांबाबत बोलायलाच नको अशी काहीशी अवस्था आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
माझं नाव रंजना सोनवणे. आधार कार्डातील भारताची पहिली महिला. आज आधार कार्ड पंधरा वर्षात लावी, आजपर्यंत पंधरा वर्षे झाले आधार कार्ड मला मिळाले, तर ते आधार कार्डाचे मला काहीही योजना भेटली नाही. तर माझ्या मुलांना नोकरी पाहिजे होती, माझ्या मुलांना काहीतरी आधार कार्डाची मदती पाहिजे. मी जशीची तशी प्रसूतीची आहे. पंधरा वर्षे झाले आधार कार्ड मला भेटायला, तरी ते आधार कार्ड भेटल्यापासून सुद्धा माझी प्रसूती बदलली नाही. जशी माझी गरिबी गरिबी प्रसूती आहे तशीची तशीच आहे मी. मोदी सरकार आल्यानंतर मला गॅस सिलेंडर भेटलं, मग मुलाच्या नावावर घरकुल भेटलं, मला भांडे भेटले. तीन योजनाचे लाभ मला भेटला. आणि घरकुल भेटलं, पण ते पंधरा हजार पहिल्यांदा भेटलं, नंतर पंच्याहत्तर भेटले. मागे ते पैसे जो योजनाचे पैसे आहेत घरकुलचे ते काही भेटले नाही. काम अपुरं पडलेलं आहे माझं.
अ, सरकार मायबाप माझे असं म्हणणं आहे रंजना सोनवण्याचे, तर माझे घरकुल अपुरा आहे ते एवढं पूर्ण करा आणि मी हात जोडून विनंती करते, माझ्या मुलांना नोकरी मिळवा. माझ्या अपेक्षा एवढी मोठी आहे आधार कार्डाची, एवढी भारतात मानकरी असून माझ्या मुलांना मी मा- मागणी मागते, माझ्या मुलांना नोकरी मिळवा आणि माझं घरकुल पूर्ण करा. मी एकदम गरीब परिस्थिती आहे. आज काय उद्या काय, पावसात माझं घर पडून जाईल, माझ्या खूप गरीब परिस्थिती आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.